तर मंडळी, आज होता संडे, म्हटलं नाश्त्याला काय बनवू हा प्रश्न पडलेला. फ्रीज उघडला तर त्यामध्ये होता शिळा भात, तर त्याच्यापासून हे मी बनवले आहेत वडे. चला तर तुमच्याशी शेअर करते. त्यासाठी काय केलं, हा असा शिळा भात होता, एक वाडगा होता, तर तो एक वाडगा एक शिळा भात घेतला, तो मिक्सरमध्ये घ्यायचा, मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन छोटे मीडियम साईजचे बटाटे, कच्चे बटाटे आहेत हे, हे फोडी करून घेतलेले आहेत, तेही मिक्सरमध्ये टाकून घेतलेले आहेत. दोन तीन तिखट मिरच्या घ्यायच्या आणि त्यानंतर ह्यामध्ये चार पाकळ्या, साधारण तीन ते चार पाकळ्या लसणीच्या टाकायच्या, अर्धा इंच आलंही टाकून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे ना, थोडंसं पाणी टाकून, जेवढं कमीत कमी पाण्यामध्ये तुम्हाला वाटता येईल तेवढ्या पाण्यामध्ये हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. छानसं बघा असं हे पातळ असं मिश्रण मी बारीक करून घेतलेलं आहे. कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला हे वाटायचं आहे. आता एका वाडग्यामध्ये हे सर्व मिश्रण ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. दोन चमचे ह्याच्यामध्ये आता मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे. एक दोन ते तीन चमचे अंदाजाने ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर ह्यामध्ये मी माझ्याकडे मिरी पावडर नव्हती, तर मी काय केलं, थोड्याशा चार पाच मिऱ्या घेतल्या, त्यामध्ये खलबत्त्यामध्ये वाटून ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. ह्यामध्ये ऑरेगनो पावडर टाकलेली आहे, एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, एव्हरेस्टचा तिखा लाल, आणि दोन ते तीन चमचे इथे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, सुकं तांदळाचं पीठ आहे. हे तांदळाचं पीठ टाकल्यानंतर थोडंसं चवीपुरती मीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर चिरून घ्यायची आहे आणि बारीक कोथिंबीर ह्या पिठामध्ये टाकायची आहे आणि हे पीठ छान असं ढवळून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं दोन मिनटं छान गोल गोल एकाच दिशेने आपल्याला हे पीठ काय करायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे असं स्मूथ ढवळून ढवळून छानपैकी तुम्हाला स्मूथ बनवायचं आहे. आता हे पीठ रेडी झालेलं आहे, तोपर्यंत तुम्हाला ह्याच्यासाठी लागणारी एक हिरवी छानशी चवदार चटणी दाखवते. मूठभर कोथिंबीर घ्यायची, दोन तीन तिखट मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ. तर हे सर्व साहित्य लिंबू पिळून घ्यायचं थोडंसं आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि हे जी चटणी आहे ही मिक्सरला आता आपल्याला बारीकसर वाटून घ्यायची आहे. ही चटणी आपण वड्यासोबत खाण्यासाठी कोथिंबीरीची एकदम चविष्ट चटणी बनवत आहोत. ही एकदा बनवून बघा, खूप छान अशी लागते. बघा बारीकसर वाटून घेतलेली आहे. आता हे बाजूला ठेवूया. आता आपण आपले वडे तळून घेऊया. कढई ठेवून द्यायची गरम आणि तेल करायला आणि कडकडीत तेलामध्ये हे सर्व वडे आपल्याला आता तळून काढायचे आहेत. हे असे हाताच्या साहाय्याने, हात थोडासा पाण्यामध्ये आधी ओला करून घेतला होता आणि हाताच्या साहाय्याने असे हे वडे तुम्ही कडकडीत तेलामध्ये छानपैकी तळून घ्या लालसर होईपर्यंत. बघा आपल्या आता हे एक बॅच झालेली आहे, दोन तीन बॅचमध्ये आता मी हे सर्व वडे तळून घेणार आहे. मस्तपैकी एकदम कुरकुरीत आणि चवीला अतिशय सुंदर असे हे वडे लागतात. तर हे वडे तुम्ही एकदा नक्की नाश्त्यासाठी बनवून बघा. जर तुमच्याकडे शिळा भात राहिलेला असेल तर तो अजिबात टाकून घेऊ नका. बघा कोण म्हणेल का हे शिळ्या भातापासून बनवलेले वडे आहेत. हे आपण लाल चटणी आणि इथे टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि हिरवी चटणी इथे मी सर्विंगसाठी घेतलेली आहे. छानपैकी या वड्याबरोबर तुम्ही अशी बनवा वडे आणि एन्जॉय करा. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपले व्हिडिओ असेच बघत राहा. धन्यवाद. एन्जॉय.